Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अंजली. आपण पाहत आहात news twenty four Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. भंडारा शहराजवळील वरठी येथे असलेल्या सनफ्लॅग आयर्न अँड स्टील कंपनीतील एस एम एस या विभागातील एल एच एफ युनिटमध्ये मंगळवारच्या पहाटे तीन वाजायच्या सुमारास स्फोट झाल्याची घटना घडली आहे. या स्फोटात तीन श्रमिक जखमी झालेत. जखमी श्रमिकांना उपचारासाठी नागपूर येथील खासगी रुग्णालयात कंपनी प्रशासनाकडून तात्काळ हलवण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तंत्रज्ञ नामदेव झंझाड, अभियंता सागर गबने व कंत्राटी कामगार हटवार अशी जखमींची नावे आहेत. सर्वांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याची माहिती कंपनी व्यवस्थापनाने प्रतिनिधींना दिली आहे. एक जानेवारी दोन हजार तेवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दरम्यान वर्षभरात कल्याण परिमंडळ तीन मध्ये घरफोडी, सोनसाखळी चोरून पळून जाणे, वाहने चोरणे, मोबाईल गहाळ होणे अशा अनेक तक्रारी कल्याण परिमंडळ तीनच्या हद्दीत असलेल्या रामनगर, विष्णुनगर, टिळकनगर, मानपाडा बाजारपेठ, कोसळवाडी, महात्मा फुले, खडकपाडा या पोलीस ठाण्यात दाखल झाल्या होत्या. या सर्व गुन्ह्यांचा तपास करत सत्तावीस लाख ऐंशी हजारांची रोख रक्कम, एक कोटी पंधरा लाख किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, एक कोटी चार लाख किमतीचे वाहन, त्रेचाळीस लाख छप्पन्न हजार किमतींचे मोबाईल तसेच पंचवीस हजार किमतींचा इतर मुद्देमालाचा पोलिसांनी छडा लावलाय. ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते तक्रारदारांना ते सुपूर्द करण्यात आले.
तर एका झोनमध्ये तीन कोटी रुपयाचा मुद्देमाल हा वाटप झाला. त्याच्यामध्ये दागिने असतील किंवा गाड्या असतील किंवा अपहरणामधला मुद्देमाल असेल, कॅश अमाऊंट असेल. शेवटी असं असतं की एक दागिन्यांमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये एक आपली भावनिक गुंतवणूक मोठ्या प्रमाणामध्ये असते. घरामधले स्त्रीधन धनाचे दागिने असतात किंवा कष्टाने कमवलेला पैसा असतो, तो गेल्यानंतर तो परत मिळवून देणं याच्यामध्ये सारखं समाधान काही नाही. आणि मला अतिशय आनंद होतो की हा अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आज आयुक्तालयामध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट, सेल्फ हेल्प डेस्कच्या बाबतीमध्ये अतिशय अभिनव कल्पना आहे की सहा सात किंवा यानंतरच्या काळामध्ये आपण त्या वाढवू देखील प्रकारच्या सेवा की ज्या केंद्र सरकारने पुरवलेल्या आहेत, राज्य सरकारने पुरवलेल्या आहेत, त्या पोलीस स्टेशन लेवलला आज सर्वांना उपलब्ध होणार आहेत. त्यामुळं हाच प्रकल्प एक महिनाभर आपण याचं मॉनिटरिंग करून त्यानंतर याच्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर ते पाहून पूर्ण आयुक्तालयामध्ये आपण लागू करणार आहोत.
अकोल्यातील उमरीत आज अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या अक्षतांची कलश यात्रा काढण्यात आली आहे. मोठ्या उमरीतील महाकाली मंदिर ते चाळीस क्वार्टर येथील गजानन महाराज मंदिर पर्यंत ही कलश यात्रा आणि रॅली काढण्यात आली. यावेळी अनेक दिंड्या आणि भजनी मंडळांनी यात सहभाग नोंदवलाय. यावेळी नागरिकांना अक्षता वाटत राम मंदिर उद्घाटन सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय.
मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू बनलेल्या अंतरवाली सराटी हे गाव आज देशभरात चर्चेला आलंय. याच गावात सुरू झालेल्या आंदोलनानंतर आज राज्यभरातील लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले. मात्र याच अंतरवाली सराटी गावातील मराठा समाजातील एकही व्यक्तीकडे कुणबी प्रमाणपत्र नसल्याने या गावाला मराठा आरक्षणापासून वंचित राहण्याची वेळ आली. अंबड महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण अंतरवाली सराटी गावात आजपर्यंत एकही मराठा कुणबी नोंद मिळालेली नाही. त्यामुळे ज्या गावामुळे लाखो लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले आणि ज्या गावाने मनोज जरांगेंसारखा आंदोलक उभा केला त्या अंतरवाली सराटी गावातील मराठा बांधव आरक्षणापासून वंचित राहणार आहेत. मागील दोन दिवसांपासून राज्यासह देशभरात सुरू असलेल्या संपावर तोडगा निघालाय. केंद्रीय गृह सचिवांसोबत ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसचे शिष्टमंडळाची चर्चा झाली. या चर्चेअंती नवीन मोटर वाहन कायद्यातील शिक्षा आणि दंडाच्या नव्या तरतुदी लागू होणार नसल्याने केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. त्यामुळे आता मालवाहतूकदार टँकर चालकांचा संप मागे घेतला जाणार आहे. बुधवारपासून मालवाहतूक सुरळीतपणे सुरू होईल असा अंदाज आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्यापूर्वी केंद्र सरकार नागरिकत्व दुरुस्ती कायद्याबाबत मोठा निर्णय घेऊ शकते. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वी सरकार सी ए दोन हजार एकोणीसचे नियम अधिसूचित करणार असल्याची माहिती आहे. पीटीआय या वृत्तसंस्थेने मंगळवारी वरिष्ठ अधिकाऱ्याच्या हवाल्याने हे वृत्त दिले. एका धक्कादायक घटनेने शिर्डी हादरला आहे. काँग्रेस पक्षाच्या शिर्डी शहर अध्यक्षावर प्राणघातक हल्ला झालाय. संगमनेर तालुक्यातील आश्वी गावात झालेल्या शरद पवार यांच्या कार्यक्रमानंतर परतत असताना काँग्रेसच्या शहराध्यक्षावर हा हल्ला झालाय. दहा ते बारा जणांनी हल्ला केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिर्डी मतदारसंघातील लोणी गावात हा हल्ला झालाय. ट्रक चालकांच्या देशव्यापी संपात राज्यातील जवळपास सतरा लाख ट्रक, टँकर, अवजड वाहने सहभागी झाल्याने अवघ्या दोन दिवसात राज्याच्या अर्थव्यवस्थेला पाचशे कोटींचा फटका बसल्याचा दावा वाहतूकदारांच्या संघटनेने केलाय. भाजीपाला, फळे, फुले, धान्य, साखर, मसाले, बांधकामाचे साहित्य यांना मोठा फटका बसलाय. यंदा कांदा उत्पादन कमी होणार असल्याने आगामी काळात देशांतर्गत दर वाढतील म्हणून केंद्र सरकारने सात डिसेंबरला कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतला. परंतु निर्यात बंदीनंतर एकट्या सोलापूर बाजार समितीत आठ डिसेंबर ते दोन जानेवारीपर्यंत तब्बल चौदा लाख क्विंटल कांद्याची आवक झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. येणाऱ्या लोकसभेमध्ये शिर्डी मतदारसंघातून मला उभे राहण्याची इच्छा असून त्या मतदारसंघातून मी चांगल्या मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी आज नंदुरबार येथे व्यक्त केला. लोकसभेत रिपब्लिकन पक्षाला दोन जागा मिळायला पाहिजे. दोन हजार नऊ मध्ये शिर्डी मतदारसंघातून मी पराभूत झालो, परंतु यावेळेस चांगल्या मताधिक्याने जिंकेल असा विश्वास रामदास आठवले यांनी व्यक्त केलाय. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.